तर ते ट्रायलसाठी गेल्यात, कशी वाटतं ती बघू. पाटून गाडी येते. आणि नुसते गाडी घेतल्यापासून एवढे खुश असत नाही बघ आमची नवीन गाडी. ओ टाकी आता फुल भरायची, समजलात ना?
बाबा एवढाच घेतलाय, जास्त नाही.
एवढाच करून दररोज माका तसंच बोलतोस एवढ.
काय मारतो
लाडू ओ टाकी आता फुल भरायची, समजलात ना?
बाबा एवढाच घेतलाय, जास्त नाही.
एवढाच करून दररोज माका तसंच बोलतोस, एवढाच करून मी तीन दिवस ऐकतोय.
अरे थांब,
टाकी फुल करून द्यायची. बघा ह्याच्यात होय म्हटला.
माफ करो.
हम्म. पेट्रोल घेताना परत एकदा शूट घेणार मग नंतर फुल टाकी गेल्यावर.
हम्म. सकाळी सकाळी पावसा नजरे लावल्या ना, आणि वादळ असा.
तर हे तयारी करून कामाक जायत होते, पण पाऊस इलो.
येत रे, येत, चल रे, मी मकाना मारता
ते आता चलव तसं तसं चालवा, ते का चालवा.
दोन पायात तो मूड मध्ये येलो काय मारतो.
हम्म. लाडू ए लाडू काय रे, दोन पायर दाखव चला
पाऊस इलो. तो तसं नाही झाला, तो मूड असलो तरच चालतं. चला बागेतलं थोडासा काम रावला,
जरासं. हम्म.
आज कंप्लीट करतलाय, त्याच्यानंतर व्हिडिओ येतील.
हा
बरेच दिवस झाले व्हिडिओ नाही.
<laughs> हो, माझ्या याच्यावर जास्त दिवस झाले.
हम्म.
गेलो शा. तर मित्रांनो आता संध्याकाळचे चार वाजल्यात आणि आम्ही आता जातो कणकवलीक. थोडंसं सामान आणूचा असा, घरात काय काय संपलेलं. आता बुधवारच्या बाजारात या टायमिंगला जाऊ नाही भेटला, मग आता कणकवलीकच जातो. म्हणजे थोडाफार इथे सामान नाही भेटला तर आम्ही आता कणकवलीत जाऊन घेतलो. आणि आता रविवारी दादानी येतले, मग थोडं म्हटलं नाश्त्यासाठी असं वेगळं काहीतरी ट्राय करूया म्हटलं, मग त्याच्यासाठी पण थोडं काहीतरी सामान घेऊया. आणि आता पावसाळा चालू झाला, कपडे बिपडे सुकत नाही, मग त्याच्यासाठी थोडी कपड्याची पण शॉपिंग करूच्या. आणि आणि अजून एक जे म्हणजे तुमका सांगू इच्छित आहे की अजून एक आमचं फॅ म्हणजे न्यू फॅमिली मेंबर येतो ना, म्हणजे बाबू नाही, न्यू फॅमिली मेंबर दुसरो, तो तुमका बहुतेक रविवारी नाही तर सोमवारी amol sawant vlogs बघूक भेटात, तर तो तुम्ही नक्कीच जाऊन बघा. तर चला आता आपण कणकवलीत जाऊया. तर मंडळी आम्ही आता निघालो आणि पावसान थोडी ह्या केल्या, काय म्हणतात तो मेहरबानी केल्यान.
मेहरबानी.
मग ते का मराठीत काय बोलतो तो?
मराठीतच मेहरबानी.
काय पण हिंदीमध्ये झाला.
मग पावसाने उसंत घेतली आहे.
सामान एवढा सगळं होता त्याच्यामुळे काय शूट करू भेटला नाही. सगळं एकदम जास्त सामान होता आणि त्याच्यात पाऊस पुढे जाऊन भेटलेला ना.
हम्म.
तुम्ही गेलात की पाऊस होतो ना?
आमका भेटलो ना हो, तिकडे कणकवलीच्या साईडला जाऊन भेटलो ना.
होयलो नाही गावलो.
होय ना, कणकवलीत जाऊ.
होय ना भेटा आमका कणकवली भेटलो. आणि आता येताना काय नाही भेटलो.
एवढं जास्त पाऊस होतो ना, काय समोरचा दिसतच नाही होत.
हम्म खूप सारा पाऊस लागलो.
हम्म. चला आता
लाडू आजकाल फ्रीजवरती झोपाक लागलो, एकदम भारी बघ कसं झोपलं. सॉरी मी त्याला डिस्टर्ब केले, उठलो. झोप झोप. तर मित्रांनो हे बघा पायात काटो लागला असा आणि मगापासून लंगाडतात.
यो बघ काढ.
काढतोय मी या पाया काटो, पण खडे गेलेलाच काटो लाव.
काल ओळ्याक गेलंय ना चिखलात.
हम्म
चिखलात कसा हा चप्पल काढून चिखलात जाऊचा लागता आणि चिखलात पाय एकदम नरम होतात,
तकडे लागलो असं. हम्म हा नरम होतात होय.
मग ते काटे एकदम पटकन जातात आतमध्ये.
हम्म
बारको जरी असलो ना लगेच आतमध्ये.
धरा पकडा, मी काढते, ऑपरेशन करते तुमच्या पायाचा.
अरे काढ ह्याचं कसलं व्हिडिओ
थांबा, ह्या करा, ह्या करा ना, हात काढा.
काय दुखवू नको हा.
आई माझा नख ला, तुमचा नख लागला माका.
अरे आय
थांबा
आय आज येत काय हो क्रॉस गेलो अब.
थांबा येताला.
हे होता नको करू, नेलकटरने कट होईत पाय. पाय
हा त्याका जरा पोकरतोय,
पोकरता म्हणजे दुखतलो माझं. आई दुखता दुखता
जरासं दुखतलोच ना हो.
ते का ठोमसू नको वरसू ना.
हम्म
आय दुखलो.
थांबा थांबा, दुखणारच ना.
अरे यार दुखता. पिनानच काढ ना, मी काढू. हा अरे आहे काय दुखता म्हणून करतोय.
आई आई करतास तुम्ही.
मग त्यांना कट होतलो तो. आय
<laughs> थांबा थांबा थांबा.
बघलं कट होता ना. हे ह्यानाच काढ, पिनान येतलो
ते ना मी असं पकडते, असं पकड भेटते ना त्याला असं.
तरी पण तो कट होतो ते का धार ना.
थांबा मग, थांबा मी काढते तू
मी ती काढते नाही असं दाबून दाबून काढूचो असता. आय अरे असं असं कर, असं असं हे बस असं असं कर वा, असं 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 काय तो बाहेर येतलो.
थांबा, हलवते ना ते का धरा. कोण बोललं?
हो
हा मग आता पिनच काढते.
आई ग, थांब थांब.
येतो येतोय येतो येतोय येतो येतोय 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 ना असा.
आ आ पण आता हलवून काढ. असं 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 करून काढ. हा पिन नको लाव, लय दुखता तो. येतो लो बाहेर असंच.
थांबा तरी, थांबा तुम्ही थांबा.
पिन लावू नको. अरे तसं दुखता. आई ग. हा असं करून कर, लय दुखता. हा असं कर, दोन हाताने, दोन हाताने कर.
थांब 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 एकदा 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 ट्राय मारते, एकदा एकदा ट्राय मारते फक्त.
अरे यार तो तुटता आतमध्ये. आई
पकड भेटत नाही त्याला.
हा म्हणूनच सांगतोय असं कर. असं असं केलं ना तो तो बाहेर आता.
करा करा करा, कसं करता येते करा
कर. मी एकट्या हाताने कसं करू? दोन हाताने करू का तू? ह्यो पिन ठेव हा, आणि असं कर, तो बाहेर येतो तो.
असं.
तो बघ असं हलव,
हम्म थांबा
फक्त हलव यार. आय आता येतो असं दाब, दोन साईडीन दाब, दोन साईडीन दाब.
थांब थांब थांबा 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 दोन मिनटं थांबा, दोन मिनटं थांबा.
अरे दुखता. मी सांगते ती आयडिया परफेक्ट असता. हम्म.
काय रे देवा, पिन्नी ओढते जरासं जरासं सहन करा जरासं.
सहन काय. आय
ए बाबा तू एवढं काय आतमध्ये रुतलं?
बघ तरी. आय ग, कालपासून दुखता, माका समजत नाही आता की कशामुळे. आता बघितलंय तर काटो दिसलो. हा दुखलो दुखलो दुखलो.
थांब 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 थांब.
आता हे कर, आता हे कर. आई दुखलो दुखलो, जोरात दुखलो.
हां तर माझ्यान पण काय होत नाही होता, वहिनी इले आता दुसरे डॉक्टर <laughs> त्यांचा हा हू हा कराटे झालं.
थांब, दुख तुझ्या समजात लागलो काय.
<laughs> माहिती आहे दुखतं ते, पण थोडंसं ते पोकरावं लागतं, पण तुम्ही पोकरू का देत नाही असाच.
आय आता माझा पुरो पाय दुखाक लागलो.
हा
तोंड तर उघडं खया आता बाहेर येऊ.
तेच ना, जरासं यावं का हा तुमचे एक्सप्रेशन दाखवते थोडे.
चेहऱ्यावर नको मारू. नको नको, नंतर काढलंय काय दाखवते काढ.
हम्म. तर एवढं काटो होतो म्हणजे ह्याच्यापेक्षा मोठं होतो.
तू तोडून तोडून केलं
तोडून तोडून त्या नेलकटरने, आता नेलकटर तकडे फेकला ना जाव रागाच्या भरात नेलकटर तकडे उडवल्याने, कारण <laughs> तुटत होत.
फेकला म्हणजे शोधून नाही तर मरो.
आणा जा आधी, जा ना, जा जा आणा जा आधी पहिला फेकलाच इथे.
सांगा होतं नेल कटर घेऊ नको म्हणून. आता परत काटो लागतो चपलाशिवाय.
मरोता नेल कटर.
मग एवढं राग चांगलं नसता.
सांगतोय नेल कटर घेऊ नको, तरी नेल कटर नाही काढतात तोडून तोडून.
आधी ना. हो पण ते ह्या पोकरावं लागतं, तुम्ही पोकरायला पण देत नव्हता, म्हणून त्यांनी म्हटलं तो पकडून असं आला असतं तर.
हा रावला
हो शोधा इथेच.
रावण गेला.
ओ आई, नेल कटर फेकल्या नाही याकडे.
गप राहू.
शोधा इथे, खंय खंय तरी टाकला इथे. खंय ते वाकन बघा थंय आधी.
होय ना, लय जोरात फेकलंय, कडे लांब गेला. चप्पल दी आधी
थांबा
माझा दी. स्वतःच काय केलं
मी जाऊन शोधते. हयसून रागात हय खंय तरी फेकल्यानी. लाडवा नेलकटर शोधून दे रे. ओ हयच खंय तरी फेकला तो. हा ता बघा ता बघा ता बघा ता बघा हय ता बघा इथे येतात हात घाला इथे.
खाली काय व्हायचा
हयसून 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 ता बघा ता बघा. <clears throat> दिसला?
ह्यो कोण इलो जाय पकडता नेल कटर पकड पकड.
काढा लवकर चला.
काय कामाचं नाही ह्यो. अरे हात पोचत नाही. धर नेल कटरा काय रडत दोन रुपयाचे.
दोन रुपयाच्या नाही, आयत्या टायमिंगला मदत भेट होत, समजलास ना.
काटो काढू
मग काढो काढो
काटो काढू कधी कोणी नेल कटर वापरू नको. काटो काढताना तोडून तोडून काढतात ही काटो. आणि मग
मी पिन आतमध्ये ठेवला.
ठेवला. ओके. तर ते ट्रायलसाठी गेल्यात. कशी वाटतं ती बघू. पाटून गाडी येते. कसं वाटतंय? तुम्ही काय पहिली पळता तीच बघितलात काय? तर दुसऱ्या दिवशीची सकाळ असा, काल आम्ही संध्याकाळी गाडी आणून गेलेलो. तर ह्याचो पूर्ण व्हिडिओ amol sawant vlogs येतो. आणि ह्यानी एवढी एक्साइटमेंटमध्ये काल टी शर्ट वगैरे सगळा काढूक विसरले. टी शर्ट काढ असेच झोपलेले असत, पण कालपासून नुसते फोन घेऊन असत.
आणि नुसते गाडी घेतल्यापासून एवढे खुश असत नाही बघा आमची नवीन गाडी, लय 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 खुश असत. आणि तिका झाकून पण ठेवलं आणि कवर ॲक्च्युली आता ऑर्डर करूच असा हिचा. आता हे मांजरा याच्यावर बसून अशी शिटी फाडतं, त्याच्यामुळे ह्या टॉवेल वगैरे घालून ठेवलेला होता. आता ह्यांका परत असं हुळको इला, हुळको म्हणजे चालेन असं वाटतं.
चावी खाया
बघा कसे किती खुश असत बघा.
नाही, फक्त मी बघतोय की कशी दिसत परत फोटो.
फक्त ना चावी लावून स्टार्टर जरी मारल्यानंतर किती खुश होतात बघा बघा बघा.
परत
<laughs> किती खुशी. आणि हे सगळं आणि हे सगळं तुमच्यामुळे शक्य झालेलं असा.
डिस्प्ले ब येस
हम्म यूट्यूब फॅमिली सगळ्यांचा भरभराट मस्त की प्रेम भेटता. हे बघा अशी शिटी फाडले जातात, अशी नकान हे ह्या करतात मांजरा. खडे आता तो
होय ना, अशी चालू करून बघतो.
भाई इतनी खुशी. हा
स्टँड लावलेला असणार. ओके
बघला स्माईल बघा कशी खुलली.
<laughs>
<laughs> स्माईल बघा कशी खुलली त्यांची, लगेच स्टार्टर मारल्यावर. <laughs> बस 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 असू दे, बंद करा. किती खुश बघा, पहिल्यांदाच खुशी बघतोय. हा असू दे, हा असू दे.
पुरे. हा आता एक राऊंड मारून येतलय.
एक महिन्यापासून विचार चालू होतो गाडी घेऊची असा, तरी मी सांगतोय नको घेऊया आपण दुसरी म्हणजे फोर व्हीलर बघूया सेकंड हँडमध्ये, कारण असं बाहेर जाऊ थोडा बरा पडता आणि बाबांका पण कसा टू व्हीलरवरती बसाक भेटत नाही, त्याच्यामुळे फोर व्हीलर घेऊया. पण राहू देत, ह्यांका स्वप्न होता ह्या गा ही गाडी घेऊची, पण म्हटलं घेऊन टाकूया.
घेऊया घेऊया.
आणि आप आमची म्हणजे दुसरी पण येऊ शकता होय ना हो?
काय कार इली तर सेकंड हँड,
गाडी सेकंड हँड घेतलं इली तर स्वस्तात मस्त पडली तर.
कारण आता परत पैसे साठवचे लागतील.
हम्म
हे बघ
तर ती पण आम्ही देवाच्या कृपेने ती पण घेऊ लवकरच.
बघू आता.
हम्म ह्यांचा स्वप्न पूर्ण झाला.
आता ही आधी हे नाव लिहूया, amol sawant vlogs.
चलो कुठे डिस्प्लेवर?
हे खाली ब्लॅक डिस्प्ले आता दाखवलेलं आहे मी, तू बघलं नाही.
हा ह्याचा डिस्प्ले दाखवा हो. मी नाही हे केलंय तर ह्याच्यावरती काय असावं सांगा, मला माहिती नाही, सांगा.
ब्लूटूथ कनेक्ट असा, परत नेव्हिगेशन दिसतं.
हां
जेव्हा आपण गुगल मॅपवर मॅप लावतो ना तेव्हा मोबाईल बघूची गरज नाही, हय डायरेक्ट दिसतलं. हय लेफ्ट मारा राईट मारा. त्याच्यानंतर हय व्हॉइस असिस्ट हा, डायरेक्ट हय बोलू शकतास.
हम्म
आणि ब्लूटूथ कनेक्ट कॉल वगैरे इले तर थंय दिसतलं.
हम्म
That's it.
Okay. आणि आपण किती मिनिटं गाडी चालवली या चालू असं ते पण सगळे मिनिटं वगैरे हां दिसत.
हां, आता ते सगळं दिसतं. बॅटरीची बॅटरी किती हा चार्ज किंवा मग किती चाललो आपण हे चेक करीत राहूक नको.
हम्म.
हे डायरेक्ट दिसतं किती मिनटं झाली तुम्ही चालू करून, स्टॉप केलास तर किती, हे सगळं डिटेल येत राहतं.
येस. हम्म.
अजून पासिंग होऊची हा, त्याच्यानंतर हे बाकीचे ऑप्शन सुरू होतले असं ते बोलले.
हम्म.
बाकी काय असं. हा
चला.
चला, खंय चला जाऊया.
नाही, <laughs> तुम्ही आता बहाणे शोधत राहा जावचे, होय ना?
<laughs> ना
काय नाही
कसले बहाने, दस बहाने करके ले गए ते.
फिराचे. तर आपलं नेक्स्ट व्हिडिओ येतोला ह्याच गाडीवरसून, म्हणजे माझ्या अकाउंटवरती येतोला ह्याच्यानंतरचो.
हम्म बरोबर.
तर आणि आज खरं आपल्याक संध्याकाळी एका जाऊचा असा दोन नंबर दादा इलेत, मी तुमका बोललेलं आहे दोन नंबर दादा येतलेत.
हा
तर त्यांची कोण हो सासू ना, हां, तर वहिनीची आई असा, ते ते शिक्षक होते.
हम्म वहिनीची आई.
तर रिटायरमेंटचा आज हे असला शाळेमध्ये
हम्म
फंक्शन असा, मग आम्ही तेका जाऊ. आणि नंतर दुसऱ्या दिवशीचो माझा व्हिडिओ येतोला, हां पुढचा व्हिडिओ तो सांगू शकताय काय की तर हां
पुढचा व्हिडिओ उद्या नाही तर परवा. हा अरे बरेच दिवस झाले जायचं राहुलला.
गणपती बाप्पाचो पाठ घेऊन जाऊचा असा, मग त्याचो नेक्स्ट व्हिडिओ येतोला आणि तो पण ह्याच्यावरसूनच माझ्या ह्याच्यावरती येतोला व्हिडिओ पहिलो तो.
हम्म. भुम भुम.
चला फायनली आता ह्यांचा परत स्वप्न पूर्ण झालेला, गाडी घेतलेली असा. तेका साडी लावून ठेवलेली आहे, पण कवर ऑर्डर करूचा, त्याच्यामुळे तोपर्यंत साडी नाही तर ते मांजरा फाडतरी म्हणून. मग आजचा व्हिडिओ कसं वाटलं कमेंटमध्ये नक्कीच सांगा, आवडलं तर लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत भेटूया आपण एका नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye. Shri Swami Samarth.